आपण पाहत आहात police की आवाज न्यूज चॅनल. भंडारा जिल्ह्यातील सहाय्यक कामगार आयुक्त मार्फत चालवली जाणारी सेवा पेटी आणि स्वयंपाक भांडे हे चंदर जिल्ह्यातील दाभा गावात येथील एका संस्थेकडे देण्यात आली होती, परंतु सात एप्रिल पासून बंद असल्याची माहिती मिळाली. भंडारा जिल्ह्यातील लांबून आलेले विविध तहसील मधून नागरिक आलेले आहेत. त्या लोकांची समस्या policekiaawaj न्यूज चॅनलने समजून घेऊन लवकरात लवकर सामान वाटप करण्याचे policekiaawaj न्यूज चॅनल मधून म्हटले आहे. जाणून घेऊ या लाभार्थींची समस्या.
हे कामगार ऑफिसमध्ये पेटी आणि किचनचे भांडे घेण्याकरता हे पुष्कळसे लोक आलेले आहेत, आपण पाहू शकता. तर ह्यांना त्रास होते आणि हा कामगार ऑफिसमध्ये जो लोक आहेत त्यांना त्रास होते आणि कामगार ऑफिसचे अधिकारी काही लक्ष देत नाही. तर आपण त्यांच्यासोबत संवाद साधू शकतो. आपलं नाव काय सर?
प्रकाश गणपती निलज बुद्रुक.
आपण आपण कुठून आल्या?
निलज बुद्रुक.
तर आपण पेटी आणि भांड्याकरता आलेल्या आगा.
अजी हो.
तर आपल्याला म्हणजे किती किती वेळा आल्या इथे?
दोन वेळा आला.
दोन वेळा आला. तर आपल्याला भांडे वगैरे नाही भेटले. आपल्याला सरकारकडून काय अपेक्षा आहे?
नाही मिळाली. जी शासनाकडून योजना आहे ती मिळाली पाहिजे आम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद सर. आपलं नाव काय सर?
जीवन कोवळे देवनारा.
देवनारा. कितीदा आले आपण?
दो वेळ आला जी.
तर आतापर्यंत आपल्याला भांडे आणि हे नाही भेटले, तर सरकार सरकारचे कामगार ऑफिस आपल्याकडे लक्ष देत नाही, तर शासनाने त्वरित लक्ष द्यावे.
नाही भेटते. हो जी हो. हो.
आपलं नाव काय?
मी शिवदास कोहळे पोहणीवरून आलेला आहो. किती दोनदा आलो तरी त्या पेटीचा काही ह्याच नाही भेटत.
तर हे नक्कीच आपली हे व्हिडिओ लोकांपर्यंत आम्ही व्हायरल करू. आपण बोलता घ्या ना. आपण कुठून आल्या?
एकोळी केली.
एकोळी.
हा.
कितीदा आल्या?
पहिलाच पडला, पहिलाच वेळ.
हा, पहिलाच वेळ. तर आपल्याला त्रासही झाला असेल.
हो.
किती लोक आले तुमच्याकडून?
आम्ही दोघंच माहिले का आलो.
ठीक आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ पेटी करता आल्या ना, पेटी फार्म करता, पेटी आणि भांड्या करता.
हो. हा.
तर आता लोकांना भेटला नाही आणि त्याच्यामुळे हे लोक खूप त्रासले आहेत आणि याच्याकरता सरकारने विशेष लक्ष द्यावे.